अमरावती महानगरपालिकेत महायुतीच्या सत्ता स्थापनेबाबत राष्ट्रवादी काँग्रेसने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. महायुतीमध्ये भाजपसोबत राणा किंवा त्यांचा पक्ष सहभागी असेल तर अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत सहभागी होणार नाही, अशी ठाम भूमिका राष्ट्रवादीचे नेते आमदार संजय खोडके यांनी मांडली आहे. आमदार संजय खोडके यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की भाजपसोबत रवी राणा किंवा नवनीत राणा असतील तर आम्ही सत्तेत सहभागी होणार नाही. ही भूमिका आमची आधीपासूनच आहे. यासोबतच रवी राणा आणि नवनीत राणा यांच्यासोबत जाण्यास आमदार संजय खोडके यांनी स्पष्ट नकार दिला आहे. या भूमिकेमुळे अमरावती महानगरपालिकेतील सत्ता समीकरणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली असून महायुतीच्या राजकारणात नव्या चर्चांना उधाण आले आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
पुढची रणनीती नेमकी काय राहणार आहे?
काल वरिष्ठांचे पार्टी ऑफिसमधून फोन आले होते पक्षाच्या नेत्यांचे आणि त्यांनी सांगितलं की आपण कोणाशीही पुढच्या अमरावतीच्या कॉर्पोरेशनच्या संदर्भात आमच्याशी चर्चा केल्याशिवाय चर्चा करू नये आणि वरिष्ठ त्या संदर्भातला निर्णय घेतील एवढं निश्चित आहे. परंतु आज आमची भूमिका तीच आहे, पूर्वी जी भूमिका होती तीच, की बी जे पीसोबत जर राणा किंवा त्यांचा पक्ष असेल तर आम्ही त्या सत्तेमध्ये सहभागी होणार नाही. ही भूमिका माझी लोकल लेवलवरची आज पण तीच भूमिका आहे.
राणा म्हणतात की आम्हाला गरज नाही.
तर तो त्यांचा विषय असेल, माझा तर सुरुवातीपासून आहे. मी म्हणजे इलेक्शन सात आठ महिन्याच्या आधी आपल्या सर्वांना सांगितलं होतं की बा आम्ही ते जर त्यांच्यासोबत असतील तर आम्ही भारतीय जनता पार्टीसोबत युती करणार नाही, हे त्यावेळेसच डिक्लेअर केलं होतं. आणि आत्ता पण पुढं पुढं पण माझी तीच भूमिका आहे.